श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1491व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण द्वितीया, शनिवार, दिनांक 25 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील परमपूज्य सद्गुरूंनी गुरुपौर्णिमेनिमित्त दिनांक 26/7/1991 रोजी दिलेला अनुग्रह आशीर्वाद याचं मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू आपल्या आशीर्वादात या पुढील भागात म्हणतात, माझ्या गुरूंनी माझ्याकडे जे कार्य दिलेले आहे त्यांनी मला जास्त काही सांगितलेलं नाही, तर ते म्हणाले तुझ्याकडून मला वेदशास्त्राचं काम करून घ्यायचं आहे. मी काही बोललो नाही. त्यांनी सांगितलेलं फक्त लक्षात ठेवलं की आपल्याकडे हे काम आलेलं आहे. गुरूंची परंपरा अशी आहे की एकदा त्यांनी शिष्याला सुचवलं की पुन्हा शिष्याला सुचवायची वेळ येऊ नये. जसं आता गोळेसाहेबांनी सांगितलं की हा एवढा निधी गोळा करणं भागच आहे, तो आपल्याला कमी पडतोय नाही का? ही जी पुन्हा पुन्हा सांगायची वेळ येते ती शक्यतो गुरुवचनाबद्दल पुन्हा ऐकायची वेळ येऊ नये. गोळेसाहेब तुम्हाला पुन्हा सांगतात ते कशाला, तुम्ही विचारू नये म्हणून. मनुष्याचा स्वभाव असा आहे की विसरलं म्हणजे त्याला जरा बरं वाटतं की आपण काहीतरी विसरलो. पण आपण ज्या पद्धतीची परंपरा निर्माण केलेली आहे ही परंपरा गुरुकुल पद्धतीला अतिशय योग्य आहे. ज्या वेळेला गुरु जन्माला येतात ठिकठिकाणी या पद्धतीची कार्य चाललेली असतील, लोक चांगल्या पद्धतीने ते आचरित असतील, त्या कार्याची आपल्याला काही आवश्यकता नाही. आपण जे कार्य सुरू केलं आहे हे कार्य असं दर्शवतं की यात समाजसेवा करायची काही आवश्यकता नाही. आपल्यातच अध्यात्माची जी निरनिराळी अंग आहेत त्यामध्ये समाजसेवा हे एक अंग आहे. उदाहरणार्थ एखादा तपस्वी असेल, एखादा योगी असेल, एखादा ईश्वरी अनुभूती घेतलेला पुरुष असेल, त्यांनी जरी ते अनुभव घेतले तरी अनेकांना त्याच्या सहवासात राहून सुख प्राप्त होतं. त्यांना निराळे समाजकार्य करण्याची आवश्यकता नाही.
आज आपल्या भक्तांपैकी कुणा भक्तांचा जर विचार केला तर अनेकांनी ज्या ज्या रूपांनी हा सहवास घेतला आहे, जो उपदेश अनुग्रहित केला आहे, त्यांना असं मला वाटतं की नुसतं दर्शन जरी त्यांचं घेतलं तरी त्यांना त्याचा अनुभव येईल. किंवा त्यांच्या जरी कानावर जरी घातलं, कोणाची कंबर दुखते, कोणाचे पाय दुखतात, कोणाचं पोट दुखतं, कोणाचं डोकं दुखतं, कोणाला काय दुखतं कळत नाही, पण दुखतं खरं. पण हे रोग सहसा झाले, इथे मी कोणाला उद्देशून बोलत नाही, तेव्हा कोणी वाईट वाटून घेऊ नका. पण एक हे घडतं, त्याला ती शक्ती कारणीभूत आहे. एकदा अव्यक्तातून व्यक्त झालं की त्यातून अनेक लोकांना अनुभव घेता येतात. नाहीतर मानवी देह कशाचा आहे तुम्ही विचार करा. रक्त मासाचा तर मानवी देह आहे, त्याला सुख काय होतं, त्याला दुःख काय होतं, त्याला भावना काय होतात, त्याला आनंद काय होतो.
तेव्हा रक्तमासातून हे घडू शकतं का?
हे रक्तमासातून घडत नाही. हे जे घडतं आहे ते त्यांनी निर्माण केलेला जीव असल्यामुळे त्याची शक्ती केवढी मोठी प्रभावी आहे. त्या शक्तीच्या प्रभावाद्वारा मनुष्याला आपोआप सजीवत्व येतं. जसं कोळी हा आपलं घर स्वतःच्या मुखातून तंतू काढून विणतो आणि त्या जाळ्यातच तो राहतो, ज्या वेळेला त्याला त्या जाळ्याची आवश्यकता वाटत नाही त्यावेळेला तोच कोळी पुन्हा आपण निर्माण केलेले तंतू गळून टाकतो. तशी ही भगवंताची अवस्था आहे. त्यांनी पृथ्वी निर्माण केली, त्यांनी हे जग निर्माण केलं आणि ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे यात कोणालाही संशय यायचं कारण नाही. अहो, आपल्याला शिकवल्याशिवाय काही येत नाही अशी परिस्थिती आहे.
असा कोण मानव आहे की ज्याला काही शिकवण्याची आवश्यकता नाही?
पण जो जन्मतः स्वयंभू आहे असं कोणी असेल असं मला वाटत नाही. तेव्हा आता हे जे काही शब्द बोलतो ते खरे आहे. या शक्तीनं हे जे निर्माण केलेलं आहे, आधी त्यांनी अन्न निर्माण केलं आणि नंतर जीव निर्माण केला. या सगळ्यांचा विचार जर आपण केला तर या मानवी देहाला ईश्वराचा अनुभव येणं अगदी आवश्यक आहे. सध्याच्या काळामध्ये जर युगाचा विचार केला तर मानवी जीवाला ईश्वराची अनुभूती येण्याची कदापिही शक्यता नाही. पण काही जन्मताच असे पुरुष येतात, ते जन्माने साक्षात्कारी असतात. दिसायला ते मानवदेही जरी असले, मानवी देहातून यावं लागतं की ज्याला जन्मताच ईश्वराची भेट झालेली असते. येशू ख्रिस्ताचे हेच उदाहरण आहे, महम्मद पैगंबराचेही हेच उदाहरण आहे, भगवान श्रीकृष्ण हेच उदाहरण आहे. अनेक जे पंथीय श्रेष्ठ संत आहेत त्यांचे हेच उदाहरण आहे की ज्याला जन्मतःच या गोष्टीचं ज्ञान होऊ शकतं, ते केवळ मानव देहधारी आहेत.
नाहीतर त्यांच्या ठिकाणी जो वास आहे तो ईश्वराचा वास आहे. ईश्वराचं रूप असल्याशिवाय, ईश्वराची शक्ती असल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचं ज्ञान होणं कदापिही शक्य नाही. तेव्हा तुम्ही प्रत्येक भक्तगणांनी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपण नास्तिकपणाचा चुकूनही विचार आणता कामा नये. मी अनेक वेळा अनेक गोष्टीतून ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की तुमच्या मनाला कुठेही नास्तिकपणाचा यत्किंचित लहर सुद्धा येऊन देऊ नका. आपण जन्माचीच अशा पद्धतीने लोक आहोत की आपल्याला ज्ञान प्राप्त झालेलं नाही, आपल्याला वैराग्य लवकर येत नाही, संपत्ती सुद्धा अनेक कष्ट केल्याशिवाय प्राप्त होत नाही. आपली तशी काय योग्यता आहे? शिक्षणामुळे जी काही माणसाला तात्पुरती योग्यता येते ती सुद्धा साधारण असते. कित्येक लोक असे आहेत की त्यांना शिक्षणाच्या मानाने पैसा मिळत नाही. कित्येक व्यापारी असे आहेत की कष्टाच्या मानाने उत्पन्न मिळत नाही. कित्येक निरनिराळे उद्योग करणारे लोक असतात, त्यांना कष्ट करून काहीही प्राप्त होत नाही. या सगळ्याचा विचार केला तर मानवी देहामध्ये काय आहे तुम्ही सांगा.
प्रयत्नांची पराकाष्ठा करणे या व्यतिरिक्त मानवी देहाजवळ काही नाही.
पण अव्यक्तातून तो पुन्हा व्यक्त होतो, व्यक्तातून तो पुन्हा अव्यक्त होतो. याचा अर्थ आपण असा घ्यायचा की मानवी रूपांनी जो अवतरतो परमात्मा हा जीवात्म्याच्या रूपानं अवतरतो आणि जीवात्मा हा परमात्म्यात विलीन होतो. हा सृष्टीचा नियम आहे. तर परमात्माच मानवी रूपाने अवतरतो, म्हणजे त्या रूपाने मानवाच्या रूपानं देह धारण करतो. आता अगदी खोल विचार करायचा झाला तर प्रत्येक जीव हा परमेश्वराचा अंश आहे असं मानलं जातं आणि हे खोटं पण नाही, हे खरे आहे. पण यात सुद्धा धर्मस्थापन केल्यानंतर परमात्म्याने साक्षात्कारी पुरुषांची परंपरा निर्माण केली आहे. या मानवी देहाच्या कल्याणासाठी, मानवी देहाला शांतता लाभण्यासाठी, धर्म काय आहे समजण्यासाठी, परमेश्वराचं चिंतन करण्यासाठी ह्या पुरुषांची
ते त्यांनी निर्मिती केली ज्यांचं आपण ऐकलेच पाहिजे.
की त्यांनी आपल्याला अनुग्रहित केलेलं आहे, त्यांनी आपल्याला शिकवलेलं आहे, हे जन्मदात्यापेक्षा मोठे असतात. यांची योग्यता जन्मदात्यापेक्षा मोठी मानली जाते, म्हणून ह्यांना मोक्षगुरु म्हणतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.